जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण नवव्या दशकातील नववा समास पाहतोय. या समासामध्ये समर्थ मुख्य करून या विषयाचं प्रतिपादन करतायत की ब्रह्म कसं सर्वत्र दाटून आहे. त्याचं प्रतिपादन त्यांना करावं लागतंय, कारण त्यासंबंधीचा प्रश्न श्रोत्यानं उपस्थित केलेला आहे. ब्रह्म सगळ्यामध्ये आहे इथंपर्यंत समजू शकतो श्रोता, पण सगळं ब्रह्मामध्ये आहे ही गोष्ट समर्थ समजावून सांगतायत. यासाठी त्यांनी आकाशाची उपमा वापरली. समर्थ म्हणाले की आकाशाला जर वेगळेपणानं पाहायला गेलं तर ते पंचमहाभूतांपैकी एक भूत झालं, पण तिथला जर वेगळेपणा बाजूला काढला तर आकाशच ब्रह्म आहे. हा जो वेगळेपणानं पाहणारा आहे याचीच परमार्थामध्ये अडचण आहे. तो ज्यावेळी स्वतःच्या स्वरूपाला प्राप्त होतो त्यावेळी तिथे कुठलाही वेगळेपणाच राहत नाही. आणि मग आकाश जसं सर्वत्र दाटून आहे आणि सगळ्यामध्ये आहे, तसंच ब्रह्म सर्वत्र दाटून आहे आणि सगळ्यात ब्रह्म आहे याची प्रचिती साधकाला येते. याच गोष्टीचं विवरण करत असताना कालपर्यंत विषयाला पंचभूतांमध्ये वास म्हणून बोली जे आकाश, भूतांतरी जो ब्रह्मांश तेची गगन. हे जे आकाश आहे तेच जणू ब्रह्मरूप होतं जेव्हा तिथला मी निघून जातो. देहबुद्धीच्या मीमुळं आकाशाची गणती पंचमहाभूतांमध्ये होते, नाहीतर खरं ते ब्रह्मांशच आहे. आता यापुढे समर्थ काय म्हणतायत पहा. प्रत्यक्ष होते जाते अचळ कैसे म्हणावे त्याते, म्हणून या गगनाते भेदिले नाही. आणखी एक मुद्दा समर्थांनी इथे उपस्थित केला. इतर चारही जी भूतं आहेत, पृथ्वी, आप, तेज आणि वायू, ही आकाशामध्ये उत्पन्न होतात आणि आकाशामध्येच विलीन पावतात, म्हणून त्यांना निश्चल असं म्हणता येत नाही. भूते आकाशात आली आणि गेली तरी आकाश हे तत्व आहे तसं राहतं, त्याचा भेद कदापि होत नाही. आता हे कायम लक्षात ठेवायचं की आकाश या भूताची सांगड समर्थ ब्रह्माशी घालण्याचा प्रयत्न करत आहेत, आपल्याला ब्रह्म समजावं म्हणून. कारण ब्रह्माच्या गुणांच्या जवळ जाणारं आकाश हे एकमेव तत्व आहे. जवळ जाणारं असा शब्द आहे कारण पूर्ण ब्रह्मासारखंच ब्रह्माशिवाय अन्य काहीही नाही. पण आकाश हे ब्रह्माप्रमाणेच सर्वत्र व्यापून असल्यामुळं त्याची उपमा इथे अगदी चपखलपणे बसते. फक्त आकाशाच्या बाबतीत अडचण एकच आहे, त्या आकाशाचा द्रष्टा तिथे आहे आणि म्हणून ते महाभूतांपैकी एक भूत आहे.
नाहीतर ब्रह्म जसं अचल आहे, निश्चल आहे, तसंच आकाश निश्चल राहतं. इतर भूतांची हालचाल होते, पण त्या भूतांचा लय आकाशामध्येच होतो. समर्थ पुढे म्हणतात, पृथ्वी विरोन उरे जीवन, जीवन नसता उरे अग्न, अग्न विझता उरे पवन, तोही नासे. हा सृष्टिक्रम आहे उत्पत्तीचा आणि लयाचा. त्याच्या उलट बाजूनी समर्थांनी हे सांगितलेलं आहे की समजा पृथ्वी तत्वाचा लय झाला तर पाणी शिल्लक राहील. पाणी या पंचमहाभूतांपैकी एक भूताचा लय जरी झाला तरी तिथे अग्नी शिल्लक राहील आणि अग्नीचा लय झाला तरी तिथे वायू शिल्लक राहील. कारण उत्पत्तीच्या क्रमानुसार वायूमधून अग्नी झालेला आहे आणि अग्नीमधून पाणी आणि पाण्यातून पृथ्वी झालेली आहे. त्यामुळे पृथ्वी तत्वाच्या लयाला सुरुवात झाली तरी त्याची साखळी वायूपर्यंत पोहोचेल. समर्थांना हेच सुचवायचं आहे की आकाश सोडून उरलेल्या चार भूतांना आकाशामध्येच शेवटी लय पावावं लागेल, त्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नाही आणि आकाश जसंच्या तसं राहील. समर्थ म्हणतात, मिथ्या आले आणि गेले, तेणे खरे ते भंगले, ऐसे हे प्रचितीस आले कोणे परी. एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की श्रोत्यानं जो प्रश्न विचारलेला आहे तो ब्रह्माबद्दलचा आहे आणि ब्रह्माबद्दल प्रश्न उपस्थित करताना अर्थातच तो अज्ञानातून आलेला आहे. असं कसं ब्रह्म समाविष्ट होऊ शकतं असा प्रश्न श्रोत्याचा आहे. आता हा प्रश्न उपस्थित करताना ब्रह्मामध्ये बदल घडतोय की काय अशी शंका श्रोत्यामध्ये आलेली आहे. याच गोष्टीबाबत समर्थांनी इथं विधान केलेलं आहे. एखाद्या स्थिर वस्तूच्या अधिष्ठानावरती काही हालचाल घडली तर भ्रमामुळं आपल्याला ती स्थिर वस्तू पण हालचाल पावत आहे असा भास निर्माण होतो. असं पहा, आपण सरोवराच्या काठी आहोत. सरोवराचं पाणी एकदम नितळ आहे, तळ दिसत आहे. तळ जो आहे सरोवराचा तो स्थिर आहे, पाणी हालचाल करत आहे, पण पाणी हललं की आपल्याला तळही हलत आहे असा भास होतो. प्रत्यक्षात तळ आहे तसा असतो. समर्थ म्हणतायत, मिथ्या आले आणि गेले, तेणे खरे ते भंगले, ऐसे हे प्रचितीस आले. आता इथे समर्थ ज्याला खरं म्हणतात ते ब्रह्म आहे आणि ते भंगलं म्हणजे त्यामध्ये बदल झाला असा भास निर्माण होतो. कशामुळं? मिथ्या आले आणि गेले याच्यामुळं.
या ब्रह्माच्या अधिष्ठानावरती आपल्याला सृष्टी दिसते, सृष्टीचा अनुभव येतो. आपला देह असेल, देहाच्या आत वास करणारं मन, चित्त, बुद्धी, अहंकार या गोष्टी असतील किंवा आपल्या आजूबाजूचा परिसर, आपली ही पृथ्वी, पृथ्वी ज्या आकाशगंगेमध्ये आहे ती आकाशगंगा किंवा हे संपूर्ण ब्रह्मांड, याचा अनुभव आपल्याला ब्रह्माच्या अधिष्ठानावरती येतो. पण या अनुभवामध्ये बदल आहे. पृथ्वी आहे तशी राहिलेली नाही, पुढेही राहणार नाही. आपला देहही राहणार नाही आणि टिकणार नाही. या सर्व गोष्टी येतात आणि जातात, पण त्यामुळं त्याच्या अधिष्ठानामध्येही हालचाल आहे. अधिष्ठान जे खरं आहे तेही भंगतं असा भास उत्पन्न होतो. समर्थ म्हणतायत हे कशामुळं होतं, तर खरं म्हणजे अज्ञानामुळं होतं, ब्रह्मस्वरूपाच्या अज्ञानामुळं. वर घडणारी हालचाल बाजूला केल्याशिवाय ब्रह्मापर्यंत पोहोचताच येणार नाही. पाण्याचा तळ स्थिर आहे हे आज आपण आत्मविश्वासानं का म्हणू शकतो? कारण पाणी बाजूला करू शकतो आणि स्थिर असलेला तळ आपण पाहू शकतो म्हणून. तसंच खरं म्हणजे दृश्य बाजूला सारून ब्रह्मापर्यंत पोहोचावं लागतं. उपाधीला बाजूला करून चैतन्यापर्यंत पोहोचावं लागतं. जपमाळेमध्ये मणी गुंतलेले आहेतच की, पण दोर आहे म्हणून मणी आहेत. मण्यांमध्ये हालचाल आहे, दोर तसाच्या तसा स्थिर आहे, तसं ब्रह्माचं आहे. मणी मागे पुढे ओढताना माळ फिरताना दिसेल, असं वाटेल की दोरही फिरत आहे. प्रत्यक्षतः आपण मणी मागे ओढतो, मणी पुढे जातात, दोर आहे तसाच राहतो. पण दोराची ही स्थिरता तेव्हा कळते जेव्हा आपण मणी बाजूला करतो. तसं दृश्य हे बाजूला झालं पाहिजे तरच खरं असलेलं ब्रह्म आपल्याला कळेल, त्याच्या स्वरूपाचं ज्ञान होईल. समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. भ्रमे प्रत्यक्ष दिसते, विचार पाहता काये तेथे, भ्रममूळ या जगाते खरे कैसे म्हणावे. आता ही ज्ञानदृष्टी आहे बरं का, समर्थ समजावून सांगतायत, त्यामुळं ते ज्ञानाच्या भूमिकेतनंच बोलणार. आता आपण मणी आणि दोर किंवा पाण्याचा तळ आणि पाण्याची हालचाल ही उदाहरणं पाहिली. यातून हे स्पष्टच आहे की जो भ्रम आहे तो आपल्याला प्रत्यक्ष आहे असा दिसतो, पण विचार जर केला तर तिथे काहीही असत नाही. स्थिर असलेलं ब्रह्म तेवढं असतं. त्यामुळं या जगाचं जे मूळ आहे ते भ्रमापासून निराळं आहे. पण यासाठी विचार करावा लागेल, अर्थातच नित्यानित्य वस्तू विचार करावा लागेल.
आपण कोण आहोत आणि आपल्याला काय अनुभवाला येत आहे याची थोडी छाननी करावी लागेल. मी हा अनुभवापासून वेगळा आहे हे ओळखावं लागेल. विचार जर नसेल तर आपली अनुभवाशी समरसता होते आणि आपण स्वतःला वेगळं पाहू शकत नाही. समर्थ म्हणतायत, विचार जर केला तर हा भ्रम कळून येईल की काय अस्थिर आहे आणि काय स्थिर आहे. समर्थ म्हणतात, भ्रमशोधिता काहीच नाही, तेथे भेदिले कोणे काई, भ्रमे भेदिले म्हणता ठाई, भ्रमची मिथ्या. भ्रमाचे रूप मिथ्या झाले, मग सुखे म्हणावे भेदिले, मुळी लटिके त्याने केले तेही तैसे. भ्रम हा भ्रमानं घालवता येत नाही हे समर्थांना सांगायचं आहे. स्थिर वस्तूला जर धरलं तरच भ्रम दूर जाईल. असं पहा, कोण शुद्धीमध्ये आहे याचा निर्णय करायचा आहे, पण जो निर्णय घेणारा आहे तोही दारुडा आहे आणि ज्याच्याबद्दल निर्णय घ्यायचा आहे तोही दारुडा आहे. दोघेही दारूच्या नशेत आहेत आणि याबद्दल निर्णय घेत आहेत की कोण शुद्धीवरती आहे. असं कसं निर्णय घेता येईल? जो शुद्धीवरती आहे त्यानंच निर्णय द्यावा लागेल की दोघेही दारू पिलेले आहेत. तसंच अनुभवाच्या बाबतीत आहे. हा भ्रम हा अनुभवच आहे आणि अनुभव हा भ्रम आहे, हे आधी समजून घेणं आवश्यक आहे. कोणत्याही पद्धतीचा अनुभव, मग तो या ब्रह्मांडाचा असेल किंवा आपल्या मनाचा, चित्ताचा, बुद्धीचा असेल, हा अनुभव मूलतः भ्रमच आहे. आता भ्रमामध्ये असताना आपण मुळाला कसं शोधणार? ज्या अधिष्ठानावरती अनुभव येतो आणि ज्या अधिष्ठानावरती अनुभव कळतो त्या अधिष्ठानाला अनुभवामधून शोधता येत नाही. जसं एक दारुडा एक नशेत असलेला दुसरा नशेत आहे किंवा नाही याबद्दल निकाल देऊ शकत नाही. याचा अर्थ असा की सत्य काय हे आधी जाणून घेतलं पाहिजे, म्हणजे भ्रम स्पष्ट होईल. मग एकदा भ्रम स्पष्ट झाला की मग भ्रमाच्या बाबतीत काहीही बोलता येईल. यानं याचा भेद केला किंवा त्यानं त्याचा भेद केला यातलं काहीही जरी म्हटलं गेलं तरी वस्तुस्थिती स्वतंत्र राहते. श्रोत्याचा असा प्रश्न होता की ब्रह्मसूक्ष्म आहे, ते स्थूल ब्रह्मांडाचा भेद करून त्यामध्ये कसं व्यापून राहील? समर्थ आपल्याला एक प्रकारे सांगतायत की ब्रह्मांड ब्रह्मामध्येच आहे किंवा ब्रह्मानं ब्रह्मांडाचं भेदन करून ब्रह्म त्यामध्ये व्यापून राहिलेलं आहे. या दोन्ही गोष्टी खरं म्हणजे भ्रमात्मकच आहेत. पाहणारा, अनुभवणारा तिथे आहे म्हणून या गोष्टींना अस्तित्व आहे.
प्रत्यक्षात परब्रह्म जे आहे ते निश्चल आहे, निर्विकल्प आहे, अत्यंत स्थिर आहे. त्यामध्ये कोणताही बदल नाही. बदल हा भ्रमामुळे कळून येतो आणि भ्रम हा अनुभवातून निर्माण झालेला आहे. मग एकदा भ्रमाचं स्वरूप कळलं की कुणी कुणाचा भेद केला ही गोष्ट गौण ठरते. तिथे जर काही घडलंच नाही तर ते घडलं किंवा नाही याबद्दलची वाच्यता व्यर्थ ठरते. पुढे समर्थ म्हणतात, लटिक्याने उदंड केले तरी आमुचे काये गेले, केले म्हणताच नाथिले शहाणे जाणती. आत्ता आपण जे पाहिलं त्याचाच विस्तार समर्थांनी केलेला आहे. जिथं मुळात काही झालंच नाही, ज्याला काही अस्तित्वच नाही, त्यानं काहीतरी केलं असं म्हणण्याला काय अर्थ राहिला? त्यानं केलं असं म्हणत असताना ते घडलंच नाही ही वस्तुस्थिती शहाणी माणसं ओळखतात असं समर्थ म्हणतायत. अनुभवाचं मिथ्यत्व समर्थांनी सांगितलंय बरं का, हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. अनुभव हा भ्रमरूप असल्यामुळं अनुभवाच्या प्रांतात जे काही घडतं, जे काही तर्क केले जातात आणि त्या तर्कांमधून जे काही प्रश्न उपस्थित केले जातात, हे सगळं ज्ञानी पुरुषाच्या दृष्टीतून घडलेलंच नसतं, कारण तो परब्रह्मापाशी स्थिर असतो. जर अनुभवच नाही तर अनुभवाबद्दलची चर्चा काय कामाची? तसंच समर्थ म्हणतायत की जे काही घडलंच नाही ते घडलं किंवा न घडलं किंवा घडलं तर कसं घडलं याबद्दलची चर्चा किंवा याबद्दलचं बोलणं पूर्णपणे व्यर्थ ठरतं. म्हणजे मूळ प्रश्नाच्या दृष्टीतून पाहायला गेल्यास ब्रह्म कुठे व्यापून आहे किंवा काय ब्रह्मामध्ये आहे या दोन्हीही गोष्टींमध्ये तथ्य नसून ब्रह्म आहे तसा आहे ही गोष्ट जो ज्ञानी आहे तो जाणून असतो. त्याला समर्थ शहाणा असं म्हणतात. केले म्हणताच नाथिले शहाणे जाणती. समर्थांनी पुढे दृष्टांत दिलाय पहा. सागरामध्ये खसखस तैसे परब्रह्मी दृश्य, मतीसारिखा मतिप्रकाश अंतरी वाढे. मती करिता विशाळ कवळो लागे अंतराळ, पाहता भासे ब्रह्मगोळ कवीठ जैसे. अगदी समजेल अशा भाषेत सांगायचं झाल्यास आपली जशी बुद्धी आहे किंवा आपली जशी वृत्ती आहे त्या बुद्धीचा आणि वृत्तीचा विस्तार जेवढा आहे तेवढा आपल्या ज्ञानाचा विस्तार असतो. एखादं लहान मूल आहे, त्याला जर गुलाबाचं फूल दिलं तर ते पटकन तोंडात घालील. त्याला ही समजच नाही की काय खायचं आहे आणि काय खायचं नाही. फक्त एक वृत्ती आहे की दिसलेली वस्तू तोंडात घालायची. पण जसं जसं मनुष्य मोठा होतो तसं तसं त्याच गुलाबाकडे पाहण्याची दृष्टी बदलते.
हे कशामुळं घडलं? आपल्या मतीच्या म्हणजे बुद्धीच्या किंवा वृत्तींच्या कक्षा रुंदावल्या म्हणून हे घडलं. याचा अर्थ असा की ब्रह्माला जाणण्यासाठी आपल्या त्या कक्षा वाढवणं गरजेचं आहे. समर्थ म्हणतायत, सागरामध्ये खसखस तैसे परब्रह्मी दृश्य. अवाढव्य असा महासागर आहे, त्या महासागरात थोडी खसखस टाकली तर तिला काही अस्तित्व आहे का? तसं या परब्रह्मामध्ये दृश्याचं आहे. परब्रह्म इतकं विशाल आहे की त्याच्यामध्ये दृश्य हे अत्यंत अल्प आहे, सूक्ष्म आहे, जणू नाहीच असं आहे. पण कसं आहे, दृश्य हे दोन पद्धतींनी आपण ग्रहण करतो, स्थूल इंद्रिये आणि सूक्ष्म इंद्रिये. या सूक्ष्म इंद्रियांमध्ये बुद्धी ही एकमेव गोष्ट अशी आहे की जी या महासागरा एवढी विशाल करता येते. ती जितकी वाढवू तितकी वाढवता येते आणि जेवढी वाढवू तेवढा त्यात जास्त प्रकाश पडतो. मती सारिखा मती प्रकाश अंतरी वाढे. म्हणजे बुद्धी वाढवून विशाल करता येते हे आपल्या ठिकाणी सामर्थ्य आहे. समर्थ म्हणतायत, मती करिता विशाळ कवळो लागे अंतराळ. तसं स्थूल दृष्टीनं पाहायला गेलं तर हे विश्व अफाट आहे. अहो, ही पृथ्वीसुद्धा अफाट आहे. पण ही पृथ्वी ज्या ब्रह्मांडामध्ये आहे त्या ब्रह्मांडालाही गवसणी घालील, त्या ब्रह्मांडालाही सामावून घेईल एवढी आपली बुद्धी विशाल होऊ शकते. तशी जर ती आपण विशाल केली तर हे संपूर्ण ब्रह्मांड एखाद्या कवठाच्या फळा एवढं दिसू लागेल. इतकं या बुद्धीमध्ये सामर्थ्य आहे. मतीकरिता विशाळ कवळो लागे अंतराळ, पाहता भासे ब्रह्मगोळ कवठ जैसे. बुद्धीच्या आणि वृत्तीच्या विशालतेकडे समर्थ निर्देश करत आहेत. खरं पाहता बुद्धी विशाल करणे म्हणजेच आत्मबुद्धीमध्ये येणे आणि वृत्ती विशाल करणे म्हणजेच वृत्ती आत्मस्थ करणे. तरीही समर्थ पुढे काय उपदेश करत आहेत तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.